वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
भारतीय संविधान दिन परळी शहरात मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ आहे, असे प्रतिपादन कामगार नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा उपाध्यक्ष भाई गौतम आगळे यांनी व्यक्त केले आहे. भारतीय संविधान दिनानिमित्त परळी येथील रेल्वे स्टेशन परिसरात भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे ज्येष्ठ नेते भास्कर नाना रोडे, प्राध्यापक दासू वाघमारे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट जे. के. कांबळे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट संजय रोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन भालचंद्र ताटे यांनी केले. सदर कार्यक्रमास S. S. Sonawane, Ashok Waghmare, Shivaji Bansode sir, Prajavatitai Kamble, Subhash Waghmare, Prasenjit Rode, Yashpal Bachate यांच्यासह बहुसंख्य संविधानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सिद्धार्थनगर येथील त्रिशरण बौद्ध विहारातही 73वा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक नेते माधवराव ताटे, अनिल कांबळे, सुभाष सावंत, सुलभा साळवे, अमर तरकसे, सांगा पिंपळे यांच्यासह सिद्धार्थनगर येथील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सम्राट अशोकनगर परळी येथे संविधान दिनानिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव डॉक्टर अनंत गायकवाड म्हणाले की, संविधान सध्या धोक्यात असून मनुवादी सरकार बदलण्याच्या स्थितीत आहे, तरी बहुजनाने एकजूट होणे काळाची गरज आहे. यावेळी ॲडव्होकेट DL. Ujgare, Navnath Dane, advocate Vasant Raybole, Gautam Ujgare प्रदेश सचिव, तसेच प्रकाश तुसाम, सहदेव नाना कांबळे, ॲडव्होकेट सर्वदे आदींनी यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट बुद्धरत्न उजगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय आटकोरे यांनी मानले. सदर कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी बीड जिल्हा महासचिव सागर हनवते, शहराध्यक्ष सत्यवान वावळे, आनंद कांबळे, अमोल ठोके आदींनी परिश्रम घेतले. RHTC news network, Parli.